किती म्हशी आणल्यात विक्रीसाठी?
आज 11चा लोड काल आपल्याकडे उतरलेला आहे.
बर,
11-12 लिटरची 100% गॅरंटी आपली पहिल्या वेताला. 16 लिटर 100% मी गॅरंटी देऊ शकतो ह्या म्हशीची.
तर आपण 1,10,000 पासून ते 1,60,000-65,000 पर्यंत ज्याच्या त्याच्या बजेटनुसार आपल्याला म्हशी मिळणार आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पठाण डेअरी फार्म अकलूज या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी अशा जातीवंत मुरा म्हशींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक एक करून म्हशी बघणार आहोत आणि त्या म्हशींचं दूध काय, किंमत काय ते आपण पठाण साहेबांकडून जाणून घेणार आहोत. पठाण साहेब नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी मोहसिन पठाण, पठाण डेअरी फार्म अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
जर शेतकऱ्यांना तुमच्या गोट्यावर म्हशी खरेदी करण्यासाठी यायचं म्हणलं तर अकलूजमध्ये आल्याच्या नंतर कसं यायचं का?
अकलूज आता बरेच शेतकऱ्यांचा मला फोन येतात की विदर्भातून असेल, मराठवाड्यात असेल, तर त्यांच्यासाठी मी थोडं लोकेशन सांगतो की अकलूज बऱ्याच जणांना मराठवाडा विदर्भ यांना कन्फ्युजन होते. तर पंढरपूरपासून 45, कोल्हापूर साईडनं येणार असेल तर 60, सांगोल्यापासून 60 किलोमीटर, इकडून सातारा सांगली इकडून येणार असेल तर फलटणपासून 70 किलोमीटरवरती अकलूज आहे आपलं गाव.
बर बर,
आणि अकलूजमध्ये आल्यानंतर अकलाई देवीच्या मंदिरापासून 500 मीटरवरती आपला फार्म आहे.
म्हणजे जे येणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी राहण्याची खाण्याची सोय करताय का?
राहण्याची खाण्याची सर्व, 2 दिवस राहावा, 4 दिवस राहावा, दूध चेक करून नंतर म्हशी खरेदी करा.
आज किती म्हशी आणल्यात विक्रीसाठी?
आज 11चा लोड काल आपल्याकडे उतरलेला आहे.
तर मंडळी कालच हा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर बघूयात आता एक एक करून म्हशी. तर मंडळी बघू शकता पहिली म्हैस खोललेली आहे. पठाण साहेब काय डिटेल राहणार आहे या म्हशीची?
हे पहिल्या वेताला आहे आता.
बर,
तिथं 6-6 लिटर आपण दूध काढून हरियाणामधून घेतलेलं आहे.
हा,
आता काल गाडीतनं उतरल्यानंतर बी 4-4.5 लिटरवर आता सध्याला आहे.
4-4.5 लिटर दूध आहे.
हो हो,
बर, तर मंडळी काल म्हैस उतरलेली आहे, सध्याला एका टायमाला 4-4.5 लिटर दूध आहे. म्हशीचा तुम्ही ठेपा बघू शकता, कासाची ठेवण, सडाची रचना सगळी एकदम व्यवस्थित आहे.
खडा करू, खडा करू, खडा व्यवस्थित आहे. आणि आता हे म्हैस आता 4 दात आहे म्हैस दाताला.
पठाण साहेब काय काय सांगू शकता ही म्हैस कशी? बर
आणि हाईट बघू शकता, मी माझी 5 फूट 8 इंच आहे, मी इथं उभा आहे.
बर बर,
ठेप्याला वगैरे जोरात आहे, खाली रेड आहे, ज्या पहिल्या वेताला आहे,
पहिल्या वेताला आहे.
पहिल्या वेताला.
किंमत काय राहील फायनल?
ह्याची फायनल 1,45,000 रुपये किंमत राहील पहिल्या वेताची. हो हो, 6-6 लिटर 100% दूध करेल.
1,45,000 रुपये. दुधाची काय गॅरंटी देणार? बर,
11-12 लिटरची 100% गॅरंटी आपली पहिल्या वेताला.
11-12 लिटरची राहणार.
हो, आणि पुढच्या वेताला अजून म्हैस मोठी होईल, मापात बी मोठी आणि दुधाला बी चांगली. शेतकरी जे शेतकरी बंधू ब्रिडिंगवर काम करू इच्छितात त्यांच्यासाठी टॉप क्वालिटीची म्हैस आहे.
हा बरोबर आहे. फेस क्वालिटी पण म्हशीची चांगली, रिंग सिंग या सगळ्या गोष्टी चांगल्या.
लांब
तर मंडळी ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल त्यांनी 2-4 टाइम दूध काढून 1,45,000ला ही म्हैस खरेदी करू शकतो.
बंद.
तर मंडळी, ही 2 नंबरची म्हैस बघू शकता. अशा पद्धतीने फेस क्वालिटी आहे, बॉडी स्ट्रक्चर बघू शकतो आपण. पठाण साहेब, काय सांगू शकता या म्हशीबद्दल डिटेल?
हे थोडं नीली रावीमध्ये येते, पाय तिचे चारी पांढरे आहेत आणि पहिल्या वेताची फर्स्ट टायमर आहे, फर्स्ट टायमर आहे.
बर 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 फर्स्ट टाइमर. दाताला 4 दात.
4 दात आहे, 4 दात.
तर मंडळी बघू शकता, पहिला रू म्हैस आहे, 4 दात आहे.
हा,
तुम्ही बघू शकता. काय दूध क्षमता राहणार आहे म्हशीची?
दूध क्षमता आता सध्याला आहे तिच्यामध्ये, म्हणजे हरियाणात आपण 11 लिटर हिचं काढून आणले.
11 लिटर.
हो, 2 टाइम मोजून आणलेलं आहे.
हा हा
11 11 12 11 12 लिटर फर्स्ट टायमरला दूध आरामशीर करेल.
बर. किंमत
किंमत 1.5 लाख रुपये.
1.5 लाख.
1.5 लाख, 1.5 लाख रुपये.
एवढी जास्त?
ठेप्याला वगैरे तब्येतीत जोरात आहे.
हा
दुधालाही त्या मी सांगतोय 12 लिटर, पण मला तिथं 14 लिटरची गॅरंटी दिलेली आहे.
हा बर, म्हणजे तुम्ही 2 लिटर कमीच सांगताय.
हा, पण कमी सांगतोय. शेतकरी निघाले एखादं लिटर 2 लिटर तर आगाव त्यांचं नाही, म्हणजे पुढं पण सांगताना आपण योग्य सांगायचं, नाराज होणार नाही कमी दिल्यानंतर.
बरोबर बरोबर बरोबर. आणि शेतकरी पण नाराज होणार नाही ते. बरोबर. बघू शकता, ही 3 नंबरची म्हैस आहे. बॉडी स्ट्रक्चर बघू शकतो आपण, म्हैस बघा पूर्ण. तर पठाण साहेब, काय डिटेल राहणार आहे या म्हशीची?
हे दुसऱ्या वेताला आहे आता म्हैस, दुसऱ्या वेताला आहे. हे ज्या आईचं दूध मी स्वतः बघितलेलं आहे, पीकवरती तिचं 22 लिटर दूध होतं.
बर बर.
आता ही गाडीतनं उतरल्यानंतर आता कोणी शेतकरी फार्मवर येऊ शकता, 6-6.5 लिटर आज दूध चालू आहे.
हा,
हे कमीत कमी दूध तुम्हाला कमीत कमी 8 लिटरच्या आत दूध देणार नाही, म्हणजे 16 लिटर 100% मी गॅरंटी देऊ शकतो ह्या म्हशीची.
100%.
100 6 लिटर 6 6.5 लिटर गाडीतनं उतरल्यानंतर म्हैस दिलं, दूध दिलेलं आहे हिनं.
बर बर बर.
हो,
काय प्राइस राहील हिची?
प्राइस साहेब हे 1,65,000 रुपये.
1,65,000.
65,000. 8-8 लिटर ह्या म्हशीचं पिळून न्यायचं, 100% देणार 1,65,000 रुपयाला आणि 8 लिटर दूध इथं पिळून देणार.
पण देणार का नक्की?
6.5 लिटर आज दूध आहे, अजून 2-3 दिवसानं 100% 8 लिटर. आणि चांगली सांभाळणी शेतकरी बांधवानं केलं तर मी मोठं बोलणार नाही, 18 देईल 20 लिटर देईल. त्याच्या घरी झाल्यानंतर त्यांनी सांगायचं की किती दूध दिलं.
बरोबर बरोबर. तर मंडळी बघू शकता, 18 लिटर 100% ही म्हैस दूध देऊ शकते. 1,65,000ला आपण ही म्हैस खरेदी करू शकतो. म्हैस जातीला पण व्यवस्थित आहे, फेस क्वालिटी आपण बघू शकतो.
22 लिटर मी स्वतः हिच्या आईचं दूध बघितलेलं आहे, शेतकऱ्याकडून खरेदी केलेलं आहे.
22 लिटर. मग ही उघडच चांगल्या खाणीतली म्हणल्यावर दूध तर जास्त देणारच.
6.5 लिटर ज्या म्हशी गाडीतनं मी माझ्या 70 म्हशी मी आणल्यात आणि आज जवळजवळ 5वा 6वा लोड विक्रीचा आणलेला आहे.
बर.
तर पहिली म्हैस असेल की ज्या म्हशीनं बाल्टी फुल मारलेली, नाहीतर 3 लिटर 4 लिटर ह्यापासून 2.5-3 लिटर 4 लिटर पर्यंत उतरल्यानंतर दूध देतात.
हा हा.
हिनं 6.5 लिटर दूध काल रात्री मोजलेलं आहे.
तर मंडळी बघू शकतो आपण, ही 4 नंबरची म्हैस दाखवत आहेत पठाण साहेब. पठाण साहेब, काय सांगताल या म्हशीबद्दल?
ही फर्स्ट टायमर आहे, 4 दात आहे दाताला.
बर
हा, दूध तिथं आपण 11 लिटर 2 टायमिंगचं काढलेलं आहे, तिथं मोजून घेतलेलं आहे.
बर बर.
हाईट तब्येत वगैरे बघू शकता, रिंग सिंग जाग्यावर ते दूध 11-12 11-12 लिटर आरामशीर करेल बस.
11-12 लिटर करल. काय किंमत सांगता हिची?
ही जी 1,45,000 रुपये. हाईट बघू शकता.
1,45,000.
आता बरेच शेतकऱ्यांनी मागच्या वेळेस फोन केला की कमेंट केली एका शेतकऱ्यांनी की खांद्या लेवल आहे का. आता 5 फूट 8 इंच मी आहे, मी म्हशीच्या पलीकडे उभा आहे, तर अंदाज लावू शकता 4 दातामध्ये ही जी आज हाईट ही आहे, तर अजून 4 दात तोडेपर्यंत हाईट आणि तब्येत आणि दुधाला काय उतरेल हे शेतकऱ्यांनी अंदाज लावून घ्यावा.
बरोबर
म्हशी टॉप क्वालिटीची आहे, काय अडचण नाही.
बरोबर बरोबर. खात्रीशीर दूध पण देते.
खात्रीशीर 10-11 लिटर तर 100% देणार, 12 लिटर पर्यंत माझ्या अंदाजे, माझा अनुभवाने 12 लिटर दूध देईल.
बर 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 ठीक. तर मंडळी ही 5 नंबरची म्हैस बघतोय आपण. काय सांगताल डिटेल्स पठाण साहेब?
वेताला ही तिसरी, दाताला जुळलेली तिसरी, खाली हिला रेडी आहे.
बर बर बर.
तिथं चिकामध्ये होती हरियाणामध्ये घेताना आपण.
हा हा हा
हा, आता काल गाडीतनं उतरल्यानंतर जवळ 3.5-4 लिटर दूध केलेलं आहे.
हा.
हे 7-7 लिटर दूध आरामशीर, आरामशीर 7-7 लिटर दूध आरामशीर करेल.
7-7 लिटर.
7-7 लिटर 100%. ठेप्याला वगैरे बघू शकता, कासाला वगैरे व्यवस्थित.
कासाला पण व्यवस्थित आहे.
हो, हिची 1,55,000 रुपये.
काय किंमत सांगताय? 1,55,000. काय कमी जास्त?
55,000 कमी, आपलं फायनलच रेट राहतात.
हा हा हा, बरोबर आहे,
हा, म्हैस लांबीला वगैरे बघू शकता, भरपूर लांबीला आहे.
बरोबर आहे. लांबीला बी मोठी आणि हाईट पण मापात आहे चांगली.
हो हो हो.
तर मंडळी ही 6 नंबरची म्हैस बघतोय. या लोड मधली 6वी म्हैस फुल साईज मध्ये आहे. पठाण साहेब काय डिटेल आहे?
डिटेल हे आता तिसऱ्या वेतालाच आहे हे पण.
बर बर.
चेहऱ्याला वगैरे बघू शकता, ठेप्याला वगैरे बघू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं ह्या म्हशीचं जे सड म्हणजे कास चालू होते ते कास बघू शकता, वरतून कास खालीपर्यंत आहे.
हा हा हा, बरोबर आहे. वरतून चांगली कास आहे.
दुधाला हे 14-15 लिटर 100% देईल.
14-15 लिटर,
आता 4-4.5 लिटर आता दूध आहे आज दुसऱ्या दिवशी, 4-4.5 लिटर, 7-7 लिटर तर 100% चालेल हे दूध.
4-4.5 लिटर. बर बर.
हो,
तर मंडळी बघू शकतो आपण,
ठेपा वगैरे जोरात आहे,
ठेप्याला पण चांगली म्हैस आहे आणि साईज पण व्यवस्थित आहे, म्हणजे लय पण छोटी नाही, लय पण मोठी नाही.
मोठे नाही. हो,
बरोबर आहे. तर काय किंमत सांगता हिची?
हिची 1,50,000 रुपये.
1,50,000 रुपये. तर मंडळी 1,50,000 रुपये यांनी किंमत सांगितली आहे. त्या किमतीला आपण ही म्हैस खरेदी करू शकतो. काय डिटेल आहे पठाण साहेब या म्हशीची?
इधर इधर 6 दात आहे. ही दुसऱ्या वेताला आहे, दुसऱ्या वेताला आहे.
बर. हा,
दूध ह्याच्यामध्ये आता गाडीतलं उतरल्यानंतर 3.5-4 लिटर दूध आता तयार आहे सध्या. खाली ह्याच्या पण रेडी आहे,
रेड आहे का खाली पण?
रेडी खाली ह्याला सडाला वगैरे अंतराला बघू शकता, सड वगैरे ठेपा आहे. गाडीतनं उतरून बी म्हशीच्या आज दबलेले असते त्या म्हशी, पण व्यवस्थित आहेत म्हशी अजून. म्हणजे अजून एक 8-10 दिवसांना म्हशी अजून दिसायला बी आणि बांधा बी खाली व्यवस्थित होतोय.
बरोबर बरोबर, व्यवस्थित होईल.
हो,
बरोबर. काय किंमत सांगताय?
ही जी 1,45,000 रुपये फायनल, फायनल.
1,45,000 फायनल.
हो, 6-6 लिटर 100%, 6-6 लिटर, 13-14 लिटर चालेल, पण 6 लिटरची आपली गॅरंटी राहील 100%.
दुधाची खात्री राहील 6-6 लिटर 100% राहील, गॅरंटी फिक्स राहील. बरं, ठीक आहे. तर पठाण साहेब, ही जी म्हैस दाखवताय तुम्ही, तर या म्हशीची काय डिटेल राहणार आहे?
हो, हे वेताला पहिले फर्स्ट टायमर आहे.
बर बर
दाताला 4 आहे, दाताला 4 आहे.
बर
शरीरानं थोडी पातळ आहे.
हा,
गाडीत म्हणजे तिथं भरताना आपण जवळजवळ 5.5-6 लिटर दूध हिला एका टायमिंगचं होतं, म्हणजे 11-12 लिटर दूध होतं.
बर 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 हो, देतील मग.
हो, पुढच्या वेताला अजून म्हणजे तब्येत बी व्यवस्थित होईल, हाईटला बी अजून म्हैस वाढेल चांगली.
बरोबर आहे. आणि म्हैस दिसायला पण देखणी एकदम, काय विषय नाही.
हो, रिंग सिंग चांगले. हो, हे 1,10,000 रुपये, 1,10,000, 1,10,000 रुपये.
काय किमतीला सोडणार आहे? 1,10,000 रुपये. मंडळी बघू शकता, 1,10,000 रुपयाची ही म्हैस आहे.
हो, खाली पण रेडी हिला, रेडी आहे, रेडी रेडी.
खाली पण रेडीच. बर, तर मंडळी
ब्लड लाईनला चांगली आहे, फक्त संगोपनातनं थोडीशी दबलेली आहे, पण दूध लाईनला चांगली आहे म्हैस.
बरोबर बरोबर.
हा, 10-11 लिटर तर 100% आपल्या इथे करेल दूध.
मंडळी बघू शकता, साईजला म्हैस कमी, तशी किंमत पण कमीच आहे. 1,10,000 रुपयाला आपण ही खरेदी करू शकतो. साधारण आज काय किंमत आहे म्हशींची?
आज आपल्याकडे 1,10,000 पासून ते 1.65 पर्यंतच्या म्हशी आहेत सगळ्या, तशा आहेत.
म्हणजे ज्यांना जशा पाहिजे तशा, कमी किमतीत म्हणलं तर कमी किमतीतल्या बी उपलब्ध आहेत आणि टॉपच्या पण म्हशी आपल्याकडे आहेत.
हो हो, आहेत आहेत आहेत.
तर मंडळी ही एक बघू शकता, काय सांगताय ह्या म्हशी डिटेल?
ही आता पहिल्याच वेताला फर्स्ट टायमर आहे, दाताला 4 आहे ही पण.
बर बर बर, काय किंमत होईल?
हो, दूध दूध आपण हरियाणामध्ये जवळजवळ 11, 10.5, 11 लिटर हिचं 2 टायमिंगचं दूध मोजलेलं आहे.
हा,
दाताला पण 4 आहे, फर्स्ट टायमर आहे.
बर बर हा,
हो, किंमत हिची 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये.
हो, बघू शकता फर्स्ट टायमर आहे तरी बी हाईट हिची तब्येतीला वीक आहे, मी मान्य करू शकतो, त्या हिशोबाने किंमत पण आहे.
हा,
पण ज्या शेतकरी बांधवांना ह्या आपल्या ब्रिडिंगवरती काम करायचं आहे तर संगोपन चांगलं केल्यानंतर पुढच्या वेताला म्हैस टॉपची होईल 4, आणि आता 10-11 लिटर दूध तिच्या हिशोबाने योग्य आहे तिला.
बरोबर, काढल.
हो हो, 1,10,000 रुपये द्यायचे.
बरोबर बरोबर. 1,10,000 रुपये किंमत.
हो,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, आपण ही एक म्हैस बघतोय. पठाण साहेब, कितव्या वेताची म्हैस आहे ही?
हे सेकंड टायमर आहे, 6 दात आहे आता, 6 दात आहे.
6 दात,
हो, ठेपा वगैरे बघू शकता.
मग
दुधाला काल गाडीतनं उतरल्यानंतर हिने पण 5 लिटर दूध केलेलं आहे, 4.5 ते 5 लिटरच्या आसपास दूध होतं, मोजलं नाही आम्ही, अंदाजे एक 4.5 ते 5 लिटर दूध होतं.
5 लिटर. हा,
ठेपा वगैरे बघू शकता. खाली हिच्या रेड आहे, रेड आहे.
खाली रेड आहे.
हो, दाताला पण 6 आहे.
तर मंडळी बघू शकता, दाताला 6 आहे, खाली रेड आहे आणि दुधाला पण ही म्हैस चांगली आहे.
हो हो, चांगले. हा, 7-7 लिटर दूध आरामशीर करेल.
किंमत काय सांगताय?
1,45,000 रुपये, 45,000 रुपये फायनल.
1,45,000 रुपये. मंडळी, ज्या शेतकऱ्यांना अशा जातीवंत मुरा म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपण 1,10,000 पासून ते 1,60,000-65,000 पर्यंत ज्या ज्या त्याच्या बजेटनुसार आपल्याला म्हशी मिळणार आहेत. बघू शकता अशा क्वालिटीच्या सर्व म्हशीत.
पठाण साहेब, एकंदरीत शेतकरी मित्रांना काय सांगू शकता?
चांगल्या 2 दात 4 दात ज्या म्हशी आहेत त्या खरेदी करण्यावर जास्त भर द्या. पुढच्या वेताला 100% दुधाला आत्ता देण्यापेक्षा 1-1.5 लिटर 2 लिटरनं वाढणार. आणि कुठूनही म्हशी घ्या, पण यंग म्हशी घेतल्याचा फायदा आहे की जास्त दिवस आपल्या म्हशी सांभाळता येतात.
बरोबर.
जास्त एज म्हणजे झाल्यानंतर एक 2-3 वर्षांनं कालांतरानं बदलायचा त्रास वाचतो.
बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं या ठिकाणी अशा म्हशी आहेत. जे पठाण साहेब बोलतात की 2 दात 4 दात म्हशी घेतल्याचा काय फायदा आहे, तर ती आपल्या गोट्यामध्ये म्हैस जास्त दिवस दूध टिकून देते. आणि पठाण साहेबांचा तोच भर असतो की दाताला शिल्लक असणाऱ्या म्हशी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतात, कारण शेतकऱ्यांना पण ते परफेक्ट कळतं की किती वेळ त्याची दात जुळल्यानंतर तर कळत नाही आपल्याला.
हो हो, कळत नाही, कळत नाही, कळत नाही.
बरोबर आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. या ठिकाणी तुम्ही जर आलात तर राहण्याची खाण्याची सगळी सोय यांच्या डेअरी फार्मवरती केली जाईल. तर ज्यांना म्हशी खरेदी करायच्यात त्यांनी पठाण डेअरी फार्मला संपर्क साधा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, तोपर्यंत नमस्कार. नमस्कार साहेब.
नमस्कार.